नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. चला दुपार झाली दुपार. हे काय गेलतो गावात भावानं बहिण जरा. चला म्हणलं दुपारचं कसं आहे, ऊन झालंय ना ऊन कडक, तर म्हणलं दुपारचं कसं आहे म्हणलं हे आणावा जरा थंड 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 पियावा म्हणलं जरा.
येऊ का?
हा ये चाललाय पोरींचा बेत बनवायचा.
हो.
हा मला आणलंय आई माझ्या पोटात दुखतंय म्हणून कुटकुट करतोय पोटात, म्हणून मी स्टिंग आणली मला पियाला शिवानी.
हम्म.
हा
सकाळी माझ्या पोटात कुटकुट करायचं.
असं ना. माझा मँगोचा बाटली, मँगोची बाटली दोन आणल्या का? दोन. काय केलं माहिती का भावानं बहिणीनो, गावात गेलो आणि दुकानदाराला म्हणलं बाबा मला एवढ्या 2-3 वस्तू उधार द्या बाबा म्हणलं. आता काय बायको तर माझ्यावर चिडलेलीच आहे. आणि म्हणलं तिला जरा कसं आहे उन्हात तानात जरा खुश करतो भावानं बहिण जरा आहे काय. अहो जावा जा परत देऊ देईन मी त्याचं उधार आणलं उधार. हो का आंब्याचा रस जरा उन्हात तानाचं काय झालंय सकाळ धरून जरा गरम झालंय ना डोकं तिथं जरा, मग जरा शांत करतो जरा कसं आहे, थंड पिलं ना दुपारच्या टायमिंगला मग जरा शांत डोकं होईल म्हणून आणलं दाजीने. काय आणलं ती चुकी केली काय भावानं बहिण? हा जरा बायकोचं डोकं शांत होईल म्हणून मी हे आणलंय. हा नको बा म्हणलं आपल्या परपंचात कसं आहे दाजी आता ती पहिला दाजी होता तो गेला दाजी आता, म्हणजे कसं आहे डोक्यात यायचं कवा बुनुक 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 सारखं, पण आता नाही भावानं बहिण. पण म्हणलं जरा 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 बायकोला जरा कवा, आणि बायको कवा बी झाला तरी म्हणत असती मला सारखंच, आणि काय खायला घेऊन येता तुम्ही मला, आणि काय खायला घेऊन येता मला तुम्ही, आणि कवा कधी तुम्ही माझ्यासाठी प्रेमाने आणलंय का कधी काय, असंच असतं बघा. हा म्हणूनच मग काही गार थंड उन्हातानाचा घेऊन आलो. धर. मम्मीला दे आणि नोकरी बाटली तुम्हाला.
हा.
तिला एखादा गलास दे पियाला गलास. तर मी उलसक भावानं बहिण ही पितो. अयो तुम्हाला घ्या गलास.
इथं चार ग्लास आहे.
हा सकाळी तुम्हाला टाकला भावानं बहिण व्हिडिओ, त्याला म्हणलं आता दुपार झाली, अहो पोटातच सारखं काय सांगायचं तुम्हाला, ती कशामुळे होतंय काय कळणारच आपल्याला. पाण्यात बदल आता काल रात्री लाईट नव्हती बघा, कवा सकाळी आली लाईट, म्हणून मग एक जार मी रात्री हापशाहून आणलाय गाडीवर. हा आणि ते पाण्यात बदल झाला का त्याच्यामुळेच झालंय का काय कळणारच बाबा मला आता नेमकं.
पप्पा, हे फळांचं आहे ना?
फळांचा रस. कस काय मग पार्टी भावान बहिण, दुपारची पार्टी?
पप्पा, दे मला.
मला नकोय बा, तुम्हाला पियाला आणलंय मी तिघींना. पिया पिलूला दी, तुम्ही तिघी बी पिया. मी माझ्यासाठी आणलंय भावानं बहिण ही. आता आणलंय खरं मात्र माहिती का भावानं बहिण ही, पण बायको मला म्हणणं उधारच का आणलं? ह्यो बाबा आहे ना साऱ्या गावाच्या उधाऱ्यात, दुकानात साऱ्या उधाऱ्यात. आता काय ती मध्ये टायमिंग आहे भावानं बहीण, नसल्या नसल्या असल्या तर आणावं लागत आहे ना मग. हा ह्याच्यावर बी मग आता मी म्हणतो बिघडन का काय राहीन त्याचं काय सांगता येत नाही, पण जरा डोकं शांत होईन ना म्हणून आणलंय मी.
वरून फिरवलं सांडलं.
हा बरं वाटलं जरा. पिलू तिथे घे ना आता, तिला दे ना. दिले का बरं? आजचा बियर भावानं बहिण. हा बियर आता काय झालं हे पिलूच तुम्हाला तर बघितलं काल सलाईन तिला लावलं, तिचं तिला आलं काय तोंडाला गर आलं, तोंडात खाता येणार तिला काय आहे का नाही.
ना सलाईन आली तर कशी टणटणीत झाली.
टणटणीत झाली ना काल सलाईन लावली तर जरा बरं वाटायला लागलं तिला, नाही तर 2-3 दिवस झाला पोरगी खातच नव्हती काही. पण म्हणलं चला कसं आहे, काय करते पिलू?
वरण भात.
वरण भात. बऱ्याच दिवसातून वरण भात. आता पिलूला काय खाता येत नाही म्हणून वरण भात. चला म्हणलं वरण भातच आज खाऊ. हा होय,
झाडासाठी चांगलं असतं.
काय म्हणली?
झाडासाठी वरण भात चांगलं.
हा ती तरी तोंडली आणली ना काल. अयो अयो, आता पोटात दुखायचं राहीन माझ्या, देखत लय जोरात आला मस्त. का काय पाणी नको भाऊ,
पाणी तुमचं ते किरमाट करायचं.
तिरमाट देखायला येतात ना. संपली बाटली संपली. पिले काय लागा तुम्ही? मग तर माझ्या आधी बाटली संपली लागा. हा
नाही नाही घरात.
गालाचं संपविले म्हणलं.
तुला प्यायची का?
बारके बारके.
ही आंब्याचा रस प्यायला त्याच्यामुळे हे नको पिऊ.
दिसत नाही.
त्याच्यामुळेच मी आंब्याचा रस नाही पिलो, ही पिलोय ना मी. अजून तालुक्याला जायचंय, तालुक्याला जायचंय, पण नक्की नाही भावानं बहिण तालुक्याला जायचं. खरं सांगायची परिस्थिती, जर बायकोनी पैसे दिलं सामान सुमान आणायला तर जाईन, नाही तर मग नाही. बरं वाटलं बाबा. यो आता हे शिवण्याला पाणी पियाला बाटली बी बारीक बारीकची बारीक पाणी पियाला बाटल्या. शिवण्या शाळेत जाते ना, आता शाळा काय महिनाभर सुट्टी आहे त्याच्यामुळे नाही काय, पण ही काय पियाला पाणी मग आता हे बाटल्या अशीच ठेवायची. ह्या बाटल्या नाही का उपयोगीच्या बरं का, हे आपलं जाऊन द्या मग. आता काय भावानं म्हणून जेवण करतो मस्तपैकी. तर भावानं बहिण मी आहे ना, मी काय हो का ही तुम्हाला आता सकाळी मग आता काय होतं भावानं बहिण, आता मला कमेडी येतात बरं का, खरं सांगायची परिस्थिती. कालचीच कपडे अंगाव आणि अजून आंघोळ नाही केली का दलिंदर, आंघोळ नाही केली का दलिंदरनी, बघा आता मग. हा
त्यांना सांगा म्हणा दोन दोन टाइम होत्यात म्हणा माझा आंघोळीचा तुमचा एक बी नसेल. आणि तुम्ही लागला का म्हणा मला आंघोळीचं शिकवायला.
हा तर माझ्या येळात आहे ना दोनदा आणि तीनदा आंघोळ होती, खरं सांगायची परिस्थिती. हा तुम्हाला दाजी दिसतोय असा, पण 2 आणि 3 वेळा अयो आंघोळ होती आंघोळ. आणि दिवसात किती वेळा तरी मी हातपाय धुतो, तोंड धुत असेल, पण चला आपण सांगत नाही, म्हणत नाही, बोलत नाही.
आता आंघोळीचं काय सांगायचं बाई, ह्यांना लाईनीत बसून आंघोळ केलेली दाखवाव का आता?
अरे काय
म्हणजे ह्यांना आंघोळ केल्यावर दिसेल. काय लोक आहेत बाई विचित्र.
जेवायचंय मला, पण आता काय अजून झालेलं नाही, त्याच्यामुळे दाजी काय काय गडबड करणार नाही. आताच भावानं बहिण जरा पोटात काय ती पिलं ही म्हणलं जरा पोटात कसं आहे, जरा पोटात दुखायचं राहील. हा भूक लागलेली आणि पोटात दुखतंय, कुटकुट करतंय, त्याच्यामुळं सकाळी आहे ना मी नाश्ता केलता, पण आपलं वाकडं तिकडे तोंड करूनच आपला म्हणलं आपल्याला काम करायचंय, त्याच्यामुळं मी काही नाही केलं बाबा. आता का बायको गेली जेवायला घेऊन सकाळचंच कावा कालचं रात्रीचं कालवण भाकरी तशाच होत्या तशाच. आणि मग त्याच्यामुळं हे काय दिसतं आपलं काय भात आणि वरण.
म्हणजे पिलूला बी आता काय तिखट खाऊशी वाटत नाही ना, तिला तिखट खायचंच नाही तोंड आल्यामुळं. म्हणून चला तिच्या नादाने मग आपण बी म्हणलं वरण भात खाऊ आज, आहे का नाही बाबा बहिणी? हा, तर बघू आता काय आहे. थोडा वेट करा, मस्त पैकी वरण आणि भात तुम्हाला तर दिसलच. तर बघू भावांनो बहिणींनो, का तुम्हाला दाखवतो. एका साईडला वरण आणि एका साईडला भात, दोन्ही बी शिजतंय. आता काय प्रॉब्लेम झाला, आता गॅस जरा काय झालं, एक गॅसचं हे आहे ना, हे बारका गॅस आहे इकडचा, तो चलत नाही. काय त्याच्यात अडकलंय का काय, ते एखादबारला गॅस आपल्याला नीट करायला न्यावं लागेल. आणि ते दोन तीन बारा झालं नीट करून आणायचं बरं का त्याला, पण ती आहे तसंच. ठीक आहे, आता ह्यो गॅसवर फास्ट चालतो गॅस, ते पलीकडचा बारीक चालतं, त्याच्यात काहीतरी घोटाळा झाल्यामुळे मग स्वयंपाक बी उरकत नाही ना पटापटा. तर होईल ते 1-2 मिनिटात, आता 5 मिनिटात तर लय झालं, 5 मिनिटं वरण आणि भात व्हायला. तर तुम्हाला दाखवू झाल्यानंतर. कुकरमध्ये डाळ शिजवून घेतली मला वाटतं, काय डाळ आहे का नाही याच्यात? इथे डाळ दिसेना बाबा मला भावानं बहिणी. हां, ती पाण्याबरोबर जाते काय ना परत खालीकडे. हाय हाय बरं का भावानं बहिणी, पण तुम्हाला नंतर दाखवू काय ते येईनच. मिरच्या ती हो का डाळ आहे का, आणि इकडं भात टाकलेला आहे. वरण भात आपल्याला सगळ्यांनाच आवडतं बरं का, मस्तपैकी असं. तर गडीभर आपण वेट करणार आहे, थोडा वेळ, थोडा वेळ वेट. तर सगळ्यांनी वरण भात, वरण भात तुम्हाला दाखवत झाल्यानंतर. चला जेवायला लय टाइम झालाय भावांनो बहिणींनो, जेवण करायला. भात केलाय मस्त पैकी, तुम्हाला दाखवलाच गरम गरम. वरण भात आहे आज, वरण भात. बघा वरण मस्त पैकी वरण केलेले आहे, वरण भात. थोडं थोडंच घेऊ भावांनो बहिणींनो, जसं लागन तसं.
चला जेवायला. तर बघू टेस्ट याची कसं काय भावानं बहीण आता. गरम गरम आहे हा, गरम गरम. मस्त झालंय मस्त. एकदम भारी टेस्ट. सगळ्यांनी या जेवायला. कसं काय टेस्ट आहे?